विद्या गौरव स्कुल येथे वीर बिरसा मुंडा यांची जयंती. विद्या गौरव प्रायमरी व गौरव सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूल व गौरव आर्ट्स, कॉमर्स व सायन्स ज्युनियर कॉलेज आमलाड यांच्या संयुक्त विद्यमाने धरतीपुत्र भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य विश्वास पवार, प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मार्गदर्शक ललित पाठक होते. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून पुष्पहार टाकण्यात आला. प्रास्ताविकात उपशिक्षिका वैशाली पावरा यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहासही महत्वाचा आहे. अनेक आदिवासी क्रांतीवीरांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली. तंट्या मामा भील, धरती आबा बिरसा मुंडा, भीमा नायक, क्रांतीवीर खाज्या नाईक, राघोजी भांगरे, राणी दुर्गावती मडावी, झलकारीबाई हल्दीबाई भील, राणा पूजा भील, वीर बापू शेडमाके, नारायण सिंह उईके, स्वातंत्र्य सेनानी श्यामदादा कोलम असे अनेक क्रांतीवीर होऊन गेले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक झंझावात क्रांतीसूर्य, एक सोनेरी पान म्हणजे धरती आबा बिरसा मुंडा. त्याचा जन्म त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंड प्रदेशातील रांची जिल्ह्यातील गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुगना मुंडा, त्यांच्या वडिलाचे नाव सुगना मुंडा, आईचे नाव कर्मी मुंडा होते. बिरसा मुंडा लहानपणापासून हुशार, बुद्धिमान, धैर्य, स्वाभिमान, शूरपणा व अधिकाराची जाणीव हे गुण त्यांच्यात होते. बासरी वाजविणे, रानात जाऊन धनुर्विद्या, नेमबाजीचा सराव करायचे. बिरसा मुंडांची आंदोलने हे मानवमुक्तीसाठी होती. आदिवासीवरील होणारे अन्याय, अत्याचार, शोषण करणारे प्रस्थापित जमीनदार, सावकार व ब्रिटिशाविरुद्ध होते. इसवी सन सतराशे एकोणनव्वद ते अठराशे बत्तीसच्या दरम्यान आदिवासींनी अनेक विद्रोही आंदोलने केलीत असे सांगितले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार शिक्षिका आरती यादव यांनी मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.